नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. दूध दरासाठी पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. त्यासाठी तीन पूर्णांक पाच फॅट आणि आठ पूर्णांक पाच एस एन एफसाठी दुधाला सत्तावीस रुपये दर सहकारी आणि खाजगी दूध संघानं देणं बंधनकारक राहणार आहे. त्यामुळे दूध उत्पादकांमध्ये काहीशी नाराजी आहे. त्याचं कारण काय, तर तीन पूर्णांक दोन फॅट आणि आठ पूर्णांक तीन एस एन एफसाठी राज्य सरकारनं यापूर्वीच एकोणतीस रुपये दर देणं बंधनकारक केलं होतं, पण त्यात नवीन शासन आदेश काढून बदल केला. अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान राज्यभर पाच रुपये अनुदान योजना राबवली जाणार आहे. पण या योजनेसाठी राज्य सरकारनं अटी शर्ती घातलेल्या आहेत. या अटी शर्तींमुळे दूध उत्पादक अनुदानापासून वंचित राहू नयेत म्हणून इयर टॅगिंग नेमकं कसं केलं जातं ते शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे, हे खरंच आहे. पण पशुधन भारत ॲपचं बारसं आणि इयर टॅगिंगच्या कामाची प्रशासकीय पातळीवरची गती यामुळे दूध अनुदानावर मळभ दाटून आलेलं आहे. त्यामुळे एक एक करत हा विषय जरा समजून घेऊया. सुरुवातीला इयर टॅगिंग म्हणजे काय ते समजून घेऊ. इयर टॅगिंग म्हणजे काय, तर जनावरांच्या कानाला एक पिवळा बॅच लावला जातो, त्यावरून जनावरांची नोंद ठेवली जाते. त्यामध्ये काय काय माहिती असते, तर जनावरांची ओळख, जनावरांचं वय, गाभणकाळ आणि वेत यांचीही माहिती इयर टॅगमधून मिळते. धुळे येथील प्रभारी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त मिलिंद भनगे म्हणाले, ॲनिमल आयडेंटिफिकेशनमध्ये गाई म्हशीच्या कानावर एक बॅच लावला जातो. हा बॅच पशुवैद्यक अधिकारी लावतात. या बॅचवर बारा आकड्यांचा क्रमांक असतो, त्यातून जनावरांची सगळ्या प्रकारची माहिती मिळते. आता दूध अनुदानासाठी भारत पशुधन पोर्टलवर जनावरांची नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे दुधातील भेसळ रोखता येईल. दूध उत्पादन आणि दूध विक्री यामध्ये मोठी तफावत आहे. उत्पादन कमी असूनही विक्री जास्त आहे, त्यामुळे दुधात भेसळ होत असल्याचं दिसून येतं. दूध भेसळीला इयर टॅगिंगमुळे चाप बसेल, त्यामुळे शेतकऱ्यांनी इयर टॅगिंग करून घ्यावं असं भनगे म्हणालेत. राज्य सरकारच्या निर्णयात जवळच्या पशुधन विकास अधिकारी आणि पशुधन पर्यवेक्षकाकडून इयर टॅगिंग करून घेणं अपेक्षित आहे. तसंच त्याची नोंद भारत पशुधन पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीनं करणं सुद्धा गरजेचं आहे. लक्षात घ्या, इयर टॅगिंगसाठी कसलाही खर्च येत नाही. पैशाची कोणी मागणी केली तर त्याची तक्रार करा. इयर टॅगिंगच्या ऑनलाईन नोंदणीसाठी राज्य सरकारनं ग्रामपंचायतीतील डाटा ऑपरेटर्सना अनुदान देऊन त्यांच्याकडे ऑनलाईन नोंदणीची कार्यवाही द्यावी अशी मागणीही शेतकरी करू लागलेली आहेत. कारण सरकारने अनुदानासाठी अटी शर्ती घातलेल्याच आहेत.
पण तरीही शेतकरी सरकारी अटीशर्तीचं पालन करतीलच, पण त्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरळीत आणि ताबडतोब होणं गरजेचं आहे. कारण या योजनेचा कालावधी फक्त दोन महिन्यांचा आहे. त्यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आधीच सरकारनं फॅट आणि एस एन एफ गुणवत्ता निकषात वाढ करून ठेवलेली आहे. त्यात दूध दर सत्तावीस रुपये ठरवलेला आहे. त्यात आता भर म्हणजे दूध उत्पादक शेतकऱ्यांना वेठीस सरकारनं धरू नये अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. किसान सभेनं दूध उत्पादक शेतकरी अनुदानापासून वंचित राहू नयेत यासाठी इयर टॅगिंगसाठी शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका घेतली आहे. शेतकऱ्यांना इयर टॅगिंगमध्ये कसलीही अडचण येत असेल तर गावोगावी किसान सभेचे कार्यकर्ते, शेतकरी आणि पशुसंवर्धन अधिकारी यांच्यात समन्वय साधण्याचं काम करतायत. या प्रक्रियेत काही अडचण येत असेल तर शेतकऱ्यांनी किसान सभेकडे यावं असं आवाहन किसान सभेचे नेते आणि दूध राज्य संघर्ष समन्वय समितीचे अध्यक्ष डॉक्टर अजित नवले यांनी केलंय. ते नेमकं काय म्हणतायत तेच पाहूया या व्हिडिओतनं.
गायींचं इयर टॅगिंग झालेलं नाही आणि त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. सरकारला मला विनंती करायची आहे की सरकारने त्यांची पूर्ण यंत्रणा लावावी आणि एकही खरा शेतकरी ज्याचं गाईचं दूध जातंय तो यातून वंचित राहणार नाही याच्यासाठी पूर्ण नियोजन करावं, अशा प्रकारचं आव्हान मी सरकारला करू इच्छितो. किसान सभेने शेतकऱ्यांना याबाबत मदत करण्याचं धोरण घेतलेलं आहे. गावागावातील किसान सभेचे कार्यकर्ते हे शेतकरी आणि त्याचबरोबर पशुधनचे अधिकारी यांचा समन्वय साधतायत. शेतकऱ्यांना मला आव्हान करायचं आहे की आपल्या गावातले पशुधन अधिकारी जे आहेत त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधावा. आपल्या गाईचं इयर टॅगिंग करण्यासाठी पशुधन विभागाकडे सॉफ्टवेअर देण्यात आलेलं आहे. त्या सॉफ्टवेअरवर व्यवस्थित माहिती अपलोड करावी आणि त्यानुसार इयर टॅगिंग म्हणजे गाईच्या कानाला पिवळा बिल्ला मारावा. त्याचा जो कोड आहे त्या कोडच्या आधारे त्याचं लिंकिंग हे आपल्याला आपल्या गाईचे मालक जो आहे, शेतकरी आहे, तर त्याच्या आधार कार्डाबरोबर करावं लागतं. ते पशुधन अधिकाऱ्यांकडून त्यांनी करून घ्यावं. जिथे अडचणी येतील तिथे किसान सभेचे आणि इतरही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते हे नक्कीच तुमच्याबरोबर उभे राहतील.
दूध उत्पादक शेतकऱ्यांनी एअर टॅगिंगसाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे, पण स्थानिक पातळीवर एअर टॅग कमी पडतायत असं शेतकरी सांगतायत. केंद्र सरकारकडून दोन हजार अठरा एकोणीस पासूनच जनावरांच्या एअर टॅगिंगचं काम जोरदार सुरू आहे, पण त्यातही काही अडचणी येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी सहकार्य करावं. नवजात वासरांच्या एअर टॅगिंगवर पशुसंवर्धन विभागाचा सध्या भर आहे, पण दूध दर अनुदानाचा निर्णय झाल्यापासून दुधाळ जनावरांच्या एअर टॅगिंगला प्राधान्य देत आहोत अशी माहिती अहमदनगरचे पशुसंवर्धन उपायुक्त सुनील थुंबरे यांनी ॲग्रोवनला दिली आहे. थोडक्यात काय तर इयर टॅगिंगमधून शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी इयर टॅगिंग करून घ्यावं. पण इयर टॅगिंगमध्ये एक अडचण अशीही येऊ शकते, ती आहे भारत पशुधन ॲपची. आता या ॲपवर पशुधनाची नोंदणी करायची आहे, त्याशिवाय अनुदान मिळणार नाही. नोंदणीनंतर शेतकऱ्यांना एक ओ टी पी येणार आहे.
पूर्वीच्या I N A P H या वेबसाईटऐवजी भारत पशुधन या अलीकडेच तयार केलेल्या ॲपचं सेटअप अजून पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ओ टी पीच्या अप्रुव्हलसाठी ताटकळत बसण्याची वेळ तर येणार नाही ना, याची चिंताही शेतकऱ्यांना सतावू लागली आहे. थोडक्यात काय तर दूध दराचं अनुदान शेतकऱ्यांच्या पदरात पडेल का, त्यासाठी या तांत्रिक अडचणी ज्या काही आहेत त्या सरकार दूर करेल का, याकडे आपलं लक्ष आहे. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला इयर टॅगिंग आणि दूध अनुदानाबद्दल काही प्रश्न असतील, तुम्हाला काही अडचणी येत असतील इयर टॅगिंगबद्दल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुर्तास मी इथेच थांबतोय, पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.